हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Pupil. प्युपिलचा मराठीमध्ये अर्थ विद्यार्थी, शिष्य, छात्र, चेला, शागिर्द, डोळ्यातील बाहुली किंवा तारिका होत आहे. प्युपिलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He is an intelligent pupil, but he lacks confidence. दुसरा वाक्य आहे, The round black hole in the middle of your eye is called pupil. तिसरा वाक्य आहे, The teacher must know the name of each and every pupil. चौथा वाक्य आहे, The teacher's task is to help the pupil learn.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.